आमच्या आमच्याकडं प्राथमिक स्तरावरील शाळेतले मुलं आहेत मॅडम, हे सहा ते चौदा वयोगटातले. तर ह्या बऱ्याच मुलांच्या समस्या अशा आम्हाला उद्भवतात की बरेच मुलं जेवण करत नाहीत, तब्येतीने वीक आहेत, वजन वाढत नाही, उंची वाढत नाही, शरीर जसं पाहिजे तसं फिटनेस नाही, मग ते नेहमी सतत आजारी पडतात, लहान सहान रोगांचे ते बळी पडतात. तर ह्याच्यासाठी आपल्याकडे असं काही अ, एखादं पोषक तत्व आहे का की ज्याच्यामुळे त्यांना आतून ते हेल्दी होतील असं?
आपल्याकडे pedia satva आहे.
हम्म.
आपण pedia satva हे सगळ्यांनाच रेकमेंड करतो.
बरं.
त्याचं मागं कारण असं आहे, जर तुम्ही pedia satva बघितलं तर त्याच्यामध्ये घटक जे आहेत ते आहेत शतावरी, अश्वगंधा, बला, अमृत, गोक्षुर, शुंठी, पिप्पली, यष्टीमधू.
हम्म.
ठीक आहे. तर ह्याच्यातले जे घटक आहेत शतावरी, अश्वगंधा आणि बला हे हाडांना आणि स्नायूला बळ देतात, जे वाढत्या मुलांच्या मुलांना खूप गरजेचं असतं, हाडांना आणि स्नायूला बळ देणं.
हम्म. हम्म. हो.
दुसरी गोष्ट, ह्यांना पचनाचा त्रास होतो, कारण जसं मी म्हटलं मगाशी पॅकेट फूड खाणं, बाहेरचं खाणं आणि मुलांची ओढ कशी असते खेळाकडे जास्त असते, त्यामुळे ते गडबडीत खाणं, हात स्वच्छ न धुता खाणं, ह्याच्यामुळे काय होतं, पोटा व्यवस्थित अन्नपचन होत नाही किंवा पोटात जंत होतात किंवा पोट व्यवस्थित साफ होत नाही.
हम्म. हो. हो.
तर अशा कंडिशनमध्ये शुंठी आणि पिप्पली जे घटक ह्याच्यामध्ये आहेत ते पचनाला मदत करतात.
हम्म.
मुलांना पोटात मुरड येणे, पोट दुखणे ह्या गोष्टी होत नाही.
हो.
गोक्षूर, आता बऱ्याच मुलांचं काय होतं की लघवी त्यांना कंट्रोल होत नाही किंवा रात्रा बिछाना ओला करायची सवय असते, तर ते काय करतं, गोक्षूर जे आहे ते लघवीच्या पिशवीला बळ देतं, त्यांच्या पोटातून स्नायूंना बळ देतं, त्याच्यामुळे त्यांना पोटाचेही विकार होत नाही आणि लघवी कंट्रोल करायची त्यांच्या ब्लॅडरला कॅपॅसिटी आली येते.
हो. हां. बरोबर.
प्लस ह्याच्यामध्ये यष्टीमधू आहे. लहान मुलांमध्ये तसं बघितलं तर कफ व्या कफ दोष जो आहे तो जरा प्राधान्यात असतो.
हम्म.
तर कफदोष म्हणजे काय होतं, कफादोष जास्त असल्यामुळे किंवा कफदोष वाढल्यामुळे सर्दी सतत, लहान मुलांमध्येच आपल्याला हा प्रमाण जास्त दिसतो की वारंवार त्यांना सर्दी होते, खोकला होतो, छातीत कफ भरतं.
हो. हो. हम्म.
तर यष्टीमधू काय करते, कफ दोषाला कंट्रोल करते, वारंवार मुलांना सर्दी होऊ देत नाही.
हम्म.
आणि ह्याच्यामध्ये अमृत आणि यष्टीमधू हे दोन्ही असल्यामुळे काय होतं की मुलांची इम्युन सिस्टम बिल्ड होते, स्ट्रॉंग होते, इम्युनिटी वाढते.
बरोबर.
इम्युनिटी वाढल्यामुळे मुलं वारंवार आजारी पडत नाही.
हम्म.
त्यामुळे हे ओव्हरऑल सगळ्या मुलांचे, लहान मुलांचे, म्हणजे तुम्ही जे म्हटलं सात सहा ते चौदा वयोगटातल्या मुलांमध्ये जे युजली गरजेचे असतात ते सगळे घटक ह्याच्यामध्ये आहेत.
चौदा.
त्यांच्या सगळ्या समस्यांना एक मस्त उत्तम एकच निवारण आहे pedia satva, जे आपण एक एक चमचा दुधात दोन वेळा, कमीत कमी दोन वेळा तरी एक एक चमचा तुम्ही दुधातून द्या त्यांना, त्यांना ओव्हरऑल सगळे समस्या त्यांचे निवारण होऊन जातील.
pedia satva. हम्म. बरोबर आहे. आणि समजा ते अं, बाजारामध्ये जे घटक मिळतात ना, त्याच्यामुळे बुद्धिमत्ता वाढ, च्यवनप्राश वगैरे, म्हणजे हां, मग तशा.
च्यवनप्राश तर आयुर्वेदिकच आहे, पण जर तुम्ही बघितलं तर बरेचसे हे आहेत, पावडर्स मिळतात, तर ते पावडर्स काय होतात की ते एक्झॅक्ट आता चॉकलेट पावडर्स वगैरे, तुम्हाला चॉकलेट का द्यायचंय मुलांना?
हो. हो. हं.
त्याच्याने भूक मरते.
बरोबर.
आपल्याला भूक मारायचं नाही, भूक वाढवायची मुलांची, ठीक आहे.
वाढवायची. हो.
त्याच्यासाठी pedia satva चांगलं आहे, कारण पिपली आणि शुंठी हे काय होतात, दीपन म्हणजे हे जे जठराग्नी आपण म्हणतो, भूक भूक का भूक वाढवते, त्यामुळं मग आपण भूक वाढवायचं आहे मुलांचं, आपल्याला दाबायचं नाहीये मुलांचं.
हं. हो. हं.
त्यामुळं चॉकलेट पावडर किंवा हे जे आता मुलं दूध पित नाहीत म्हणून त्यांना ते चॉकलेट पावडर द्यायचं असतं, त्यामुळे मग ते चॉकलेट पावडर तुम्ही दुधातून देताय, त्या दुधाचं पोषक तर मुलांना मिळतच नाही, उलट तुम्ही चॉकलेटने मुलांची भूक मारताय.
हो. हो. बरोबर.
त्यापेक्षा मग हे pedia satva काय करतं की ॲटलिस्ट त्यांचे सगळे जे गरजेचे हे आहेत, वाढत्या वयाला जे गरजेचं आहे ते सगळे घटक त्याच्यामध्ये आहेत.
हं. हो.
त्यामुळे pedia satva मी सर्व मुलांना ॲक्च्युअली रेकमेंड करेन, जेणेकरून त्यांची इम्युन सिस्टम स्ट्रॉंग होईल आणि पुढे सुद्धा फ्युचरमध्ये कुठलं व्हायरस किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन जरी अटॅक अफेक्ट होणार नाही असं नाहीये, पण एखादं व्हायरल इन्फेक्शन किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन अफेक्ट पण झालं, अटॅक झाला किंवा संसर्गजन्य व्याधीचा त्यांना हे झालं, संपर्कात आले तरी सुद्धा त्या संसर्गजन्य व्याधीचा त्यांच्या शरीरावरती तेवढा परिणाम होणार नाही.
हं. हो, हो. हं. हो. बरोबर.
असं आपल्याला मुलांना हेल्दी ठेवलं पाहिजे की त्यांची इम्युन सिस्टमनी फाईट त्या व्याधीशी फाईट करेल आणि ते आजारी पडणार नाही किंवा आजारी पडले तरी लवकर रिकवर होतील.
हां. बरोबर. बरोबर. नक्कीच पालकांनी हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर त्यांना पण त्यांच्या मुलांना आहार कसा द्यायला पाहिजे आणि पिढिया सत्वाचं महत्त्व काय आहे की ज्याच्यामुळे मुलं आतून हेल्दी होतील आणि त्यांची शाळा पण बुड बुडणार नाहीत आणि परिणामी त्यांची गुणवत्ता वाढायला नक्कीच मदत होईल. धन्यवाद मॅडम.
Thank you.